बातमी यवतमाळमधून. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून शेतकऱ्यांच्या शेतीवर जप्ती आणण्यात आलेली आहे. पीक कर्ज वसुलीसाठी चक्क शेतीवर जप्त जप्त करण्यात आलेली आहे. सरकारनं कर्जमाफी जाहीर करावी, शेतकरी आर्थिक संकटात आहे. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. कापूस, सोयाबीन, तूर पिकाला भाव नाहीये, यामुळे शेतकऱ्यांचा लागवड खर्च निघालेला नाहीये. शेतकरी आर्थिक संकटात असताना यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेनं सक्तीची पीक कर्ज वसुली सुरू केली आहे आणि त्यामुळे कुटुंब जगवावे की कर्ज फेड करावी असा प्रश्न निर्माण झाला होता. आता महायुती सरकारनं कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
मी दोन हजार बारा तेरामध्ये क्रॉप लोन म्हणून सोसायटीमार्फत कर्ज उचलला पावणे तीन लाख. पावणे तीन लाखाचे आता जवळपास सात लाख रुपये झाले आणि सततच्या नापिकीमुळे, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कर्ज वाढत गेला आणि आता आम्हाला वारंवार नोटिसा येत आहे, जप्ती नोटिसा. आम्ही काय करावं काय नाही. आम्ही कर्ज काढला, परंतु आम्ही काय मटका जुवा खेळण्यासाठी नाही काढला होता. आम्ही शेतीतून काहीतरी उद्योग करावा म्हणून काढला, परंतु सरकारच्या आडमुठी धोरणामुळे आम्हाला आता नाईलाज असतो आत्महत्या करण्याची वेळ येत आहे.
सध्या दोन लाख सतरा हजार शेतकऱ्यांपैकी जवळपास एक लाख तीस हजार शेतकरी हे थकीत कर्जदार सभासद आहेत आणि उर्वरित ऐंशी हजार सभासदांना जवळपास आपण मागच्या वर्षी पाचशे बहात्तर कोटी कर्ज वाटप केलेलं आहे. या पाचशे बहात्तर कोटी कर्ज वाटपापैकी आता जवळपास साठ कोटीचं कर्ज वसूल झालेलं आहे सध्या. आणि हा मार्च महिना आहे, ज्या मार्च महिन्यामध्ये साधारण आमची यावेळेस अपेक्षा आहे की शंभर टक्के कर्ज वसूल होईल, म्हणजे जवळपास पाचशे बहात्तर कोटी कर्ज वसूल होईल. आणि या पाचशे बहात्तर कोटी वसूल झाल्यानंतर ज्या ज्या सभासदांनी कर्ज भरलं त्यांना पुढील वर्षी शंभर टक्के कर्ज वाटप व नवीन दराने जे काही दर ठरतील आता त्या दराने वाटप करण्यात येईल अशी मी निश्चितपणे हमी देतो.